नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून एकच विषय चर्चेत आहे, ते म्हणजे manoj jarange patil यांनी आपल्या आंदोलनादरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले आणि त्यानंतर आज सभागृहामध्ये त्याचे पडसाद उमटले. भाजपच्या नेत्यांनी manoj jarange patil यांना तर लक्ष्य केलंच केलं, पण त्यासोबत विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती आरोप केले की जरांगे पाटील त्यांची स्क्रिप्ट वाचतायत आणि विशेषतः त्यांनी नावं घेतली ती म्हणजे रोहित पवार असतील किंवा राजेश भैया टोपे असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांच्यावरती त्यांनी आरोप केलेले आहेत. जालना जिल्ह्यातूनच येतात राजेश भैया टोपे, आपल्या सोबत आहेत ते. आपण त्यांना विचारूयात की नेमकं काय आहे यामध्ये तथ्य. भैया, आपण आज सभागृहात होतात, म्हणजे तुम्ही सभागृहात असताना तिथे आरोप झाले की या सगळ्या आंदोलनाला रसद तुम्ही पुरवली एका प्रकारे.
नाही, अतिशय बेजबाबदार, खोटा आणि खऱ्या अर्थाने बिनबुडाचे आरोप आहेत हे. याच्यात कुठलीही तथ्य नाही आणि म्हणून मी एवढंच सांगेल की उलट अशा पद्धतीचे आरोप करून ज्या उदात्त हेतूनं मराठा आरक्षणाचं आंदोलन उभा गेलेलं आहे की ज्याच्यामध्ये गरीब मराठा समाजाच्या मुलांचा भवितव्य ठरणार आहे किंवा त्यांना न्याय मिळणार आहे, या चांगल्या हेतूनं खऱ्या अर्थाने उभा केलेलं हे आंदोलन आहे. त्याला मला असं वाटतं की वेगळं डायव्हर्ट करण्याचा जो प्रयत्न शासनाकडून, सरकारकडून चालला असेल तर ते योग्य नाही. मला असं वाटतं की मुख्य उद्देश साध्य झाला पाहिजे. जे काही आरक्षण दिल्या गेलेलं आहे ते आरक्षण त्यांच्या पदरात पडावं हा खऱ्या अर्थाने सगळ्यांचा हेतू आहे, सर्वपक्षीय किंवा सगळ्या लोकांचा हेतू आहे.
तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी असं म्हटलं की काही आमच्याकडे फोन कॉल्स आहेत, त्याचे डिटेलिंग आहे आणि तुमच्या कारखान्यावरती त्याचं षडयंत्र वगैरे रचलं गेलं, असा आरोप दरेकरांनी केला.
नाही, मला असं म्हणायचं की ह्या गोष्टीत काही तथ्य नाही आणि मला म्हणायचं की ह्या सगळ्याच गोष्टी बिलकुल चुकीच्या आहेत. माझा त्याच्याशी अशा कुठल्या त्या दगडफेक असो किंवा ह्या गोष्टी असो, या कुठल्या आमच्या दुरान्वयी संबंध नाही. मला एवढंच सांगायचं की मला जे लोक ओळखतात, आम्ही जे वर्षानुवर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो आहोत, तर त्याबद्दल लोकांनी मला कोविडमध्ये काम करताना पाहिलंय, लोकांनी मला उच्च शिक्षण मंत्री म्हणून काम करताना पाहिलंय. तर आम्ही नेहमी अशा पद्धतीनं ज्याला मी म्हणतो की लोकांमध्ये ध्रुवीकरण होईल, हिंसा निर्माण होईल, असे कामं आम्ही कधी आयुष्यात केलेले नाहीत. आणि त्यामुळे मला वाटतं की तशा पद्धतीचे आरोप करणं हे बिलकुल योग्य नाही.
तुम्हाला काय वाटतं की अचानकपणे, म्हणजे सरकार तर ऍक्च्युअली जल्लोष पण सरकारने साजरा केला, सरकार 2 वेळा त्यांच्या व्यासपीठावरती पण गेलं होतं, पण अचानकपणे अशा पद्धतीचा आरोप व्हायला लागला, त्याची काय कारणं वाटतात?
नाही, मलाच हे समजत नाही की जर सरकार आणि जरांगे पाटील हेच संपर्कात होते मागच्या 5-6 महिन्यापासून, त्यामुळे आमचा संपर्क कधी असायचा? जर काही शिष्टमंडळ आलं आणि आम्हाला तिथं गरजेचं वाटलं तर त्यावेळी आम्ही एखाद 2-4 वेळेस गेलेलो असू, नाहीतर आमचा संपर्क बिलकुल विषय नाही. आणि त्यामुळे मला एवढंच समजतं की सरकारच्या आणि त्यांच्या ज्या काही चर्चा होत होत्या त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत कितपत समाधान सरकार करू शकलं हे खऱ्या अर्थाने सरकारने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. समाजाचं कितपत पूर्ण झालेलं आहे, त्यांचं समाधान झालंय का, आणि आताही जे 10% आरक्षण दिलेलं आहे आता त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी ही पण या निमित्ताने माझी अपेक्षा राहील की जे काही दिलंय तर मग ते लगेच अंमलबजावणी करा. आता जे काही सध्या ॲडव्हर्टिजमेंट दिलेल्या आहेत त्या विड्रॉ करणार का ताबडतोबीनं लगेचच आपण या सगळ्या विड्रॉ करून नव्याने जाहिराती देऊन याचा अंतर्भूत करणार का, रोस्टर नवीन करणार का, ह्या सगळ्याच गोष्टी करणार आहेत का, आणि करणार असाल तर तातडीनं कराव्यात आणि आरक्षणाचा जो मुख्य मुद्दा आहे त्याला डायव्हर्ट करू नये, एवढीच पुन्हा एकदा माझी या निमित्ताने सूचना आहे.
त्यांचं आंदोलन तुम्ही आधी पण बघितलं, मला असं वाटतं की तुम्ही पालकमंत्री असताना पण त्यांनी आंदोलन केलं होतं, म्हणून कदाचित ते आरोप होत आहेत. काय नेमकं त्यावेळेला घडलं?
नाही, मला असं म्हणायचं की मी हा मुद्दा यासाठी सांगितला आत्ता सुद्धा की कुठल्या पक्षाचं सरकार आहे हे बघून जरांगे पाटील आंदोलन करत नाहीत.
अच्छा,
आम्ही ज्यावेळी सरकारमध्ये होतो, ज्यावेळी मी स्वतः पालकमंत्री होतो, त्यावेळी सगळ्यात मोठे आंदोलन, सगळ्यात प्रदीर्घ काळ चालणारे आंदोलन सुद्धा माझ्याच काळात झालेले आहे. आणि त्यामुळे साष्ट पिंपळगावचं आंदोलन 105 दिवस चाललं. मग ते 105 दिवस चाललं तर त्यावेळी आम्ही प्रत्येक वेळी भेटायला जातच होतो, दर 8 दिवसाला 10 दिवसाला, बाबा आता थांबवा, हे करा ते करा. परंतु त्यांचा लढा हा त्यांचं ते आरक्षण मिळावं यासाठी पण होता आणि काही मग काही त्यांच्या मागण्या पण होत्या की बाबा ज्यांनी हुतात्मे पत्करलं त्यांना 10 लाखाची आर्थिक मदत देऊ असं म्हणाले होते, ते दिलं नाही, ते देऊन द्या आम्हाला, नोकऱ्या देऊन द्या. मग त्यासाठी काही वेळोवेळी मदत करण्याचं काम एवढ्या समाजाच्या हिताच्या किंवा समाजाच्या ज्या मागण्या होत्या तेवढ्या साठी मदत करण्याचं काम मी जरूर पालकमंत्री असताना केलं. पण मी असताना ज्यावेळी आंदोलन केलं याचा अर्थ हे काही माझ्या कुठल्या प्रेरणेने किंवा माझ्या कुठल्या फुस देऊन किंवा माझ्या कुठल्या पाठिंब्याने हे आंदोलन नाही, हे मागच्या अनेक वर्षापासून ते आंदोलन करत आलेले आहेत आणि ते करत राहतायत. तो त्यांचा सगळ्यात महत्वाचं ध्येय विषय आहे की मला कुठल्याही परिस्थितीत मराठा आरक्षण द्यायचं आहे, त्यामुळे ते त्यांचा ध्येय आहे.
आपण बघितलं की आंदोलनादरम्यान काही वेळेला हिंसा पण झाली बीड जिल्ह्यामध्ये, त्यावेळेला काही फार मोठ्या चौकशा SIT वगैरे नेमली गेली नाही. भुजबळांवर पण अशाच पद्धतीचे आरोप त्यांनी केले होते, वडेट्टीवारांबद्दल अशाच पद्धतीची भाषा, जरांगेच्या भाषेवरती सध्या आक्षेप घेतला जातो, तशी भाषा वापरली होती. आता परवा त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्र्यांबद्दल पण तशाच पद्धतीने त्यांनी टीका केली आणि भाषेचा स्तर त्यांचा खालावला अशी टीका झाली. तर तुम्हाला काय वाटतं की या सातत्यानं अशा पद्धतीच्या टीका जरांगेंकडून का होत आहेत? आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला असं वाटतंय का की त्यावेळेला ज्या गोष्टी घडल्या नाहीत, ऍक्च्युअली जे व्यवहार्य गोष्ट होती ती सरकारनं त्यांना कन्व्हे केली नाही, त्यामुळं आता हे इथपर्यंत ताणलं गेलेलं आहे?
हे मला हेच वाटतं की आतापर्यंत जी काही चर्चा होत होती ती चर्चा जरांगे आणि सरकार यांच्यामध्येच होत होती. त्यामुळे सरकार त्यांना काय आश्वासन देत होते हे त्यांना माहिती आहे आणि ते काय मागणी करत होते हेही सरकारला माहिती आहे. कदाचित सरकारकडून त्यांच्या अपेक्षा भंग झालेल्या असाव्यात म्हणून ते असं बोलत असावेत असं माझं मत आहे. बाकी माझा त्यांचा असा काहीच विषय नाही, ना कुठला आमचा रोजचा संपर्क असतो, ना आमचा कुठला काही विषय असतो. त्यामुळे अशा पद्धतीनं हे स्क्रिप्ट लिहून दिलं, बोलवता धनी कोण, हे बोलणं अतिशय धादांत चुकीचं आहे आणि अतिशय म्हणजे माझं म्हणणं आहे की दिशाभूल करणार आहे. आणि आमच्यासारख्या जे सार्वजनिक जीवनात चांगलं काम करू पाहतायत, आम्ही कधीही असला जातीवाद धर्मवाद केलेला नाहीये. त्यामुळे अशा आमच्यासारख्या व्यक्तींवर चुकीच्या पद्धतीनं बोलणं हे मला वाटतं सरकारला योग्य.
पण त्यांना का राजेश भैया टोपे का आठवले असं वाटतं तुम्हाला?
हे मला तेच म्हणायचंय की कदाचित आता हा मुख्य मुद्दा जो आहे तो डायव्हर्ट करण्यासाठी काही प्रयत्न चाललाय की काय सरकारचा, तो डायव्हर्ट होऊ नये ही माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद टोपे साहेब. तर हे होते राजेश भैया टोपे ज्यांनी सांगितलं की मूळ मुद्दा जो आहे तो डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न जो आहे तो सरकारकडून केला जातोय आणि त्याला आम्हाला तो संशय आहे की मूळ मुद्द्यावरून सरकारनं बाजूला हटू नये आणि कुठलीही चौकशी झाली तर त्याला सामोरं जायला आम्ही तयार आहोत. कॅमेरामॅन प्रवीणसह अभिजित, Mumbai Tak.